कदाचित भारत हा जगातील एकमेव असा देश आहे जिथे दररोज कुठे ना कुठे एकतर निवडणुका सुरू असतात किंवा त्याची तयारी तरी सुरू असते. अगदी लोकसभा निवडणुकीपासून ते थेट ग्रामपंचायत निवडणूक व त्याची तयारी. म्हणूनच भारताला निवडणुकीचा देश असेही म्हणतात. गेल्या वर्षी लोकसभेसोबतच महाराष्ट्रासारख्या महत्त्वपूर्ण राज्याच्या विधानसभा निवडणुका पार पडल्या. यावर्षी सर्वांचे लक्ष बिहारमधल्या विधानसभा निवडणुकीकडे लागले आहे. अशातच पुढच्या वर्षी पश्चिम बंगालसहित तमिळनाडूच्या विधानसभा निवडणुकांचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. तमिळनाडूमध्ये तशा राजकीय हालचालींना देखील वेग आला आहे. तमिळ चित्रपटसृष्टीतील मोठे नाव सुपरस्टार Thalapathy Vijay याने आपल्या नव्या राजकीय पक्षाची स्थापना करून निवडणुकीला सामोरे जाण्याचा निर्धार केला आहे. चित्रपटसृष्टीतील कलाकार राजकारणात येणं हे काही नवं नाही. मराठी चित्रपटसृष्टीत तशी फार उदाहरणं जरी नसली तरी बॉलिवूड आणि दाक्षिणात्य चित्रपटातील कैक कलाकार याआधी राजकारणात जाऊन तिथेही यशस्वी झालेली आपण सर्वांनीच पाहिली आहेत. आज आपण दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतील अशाच काही चेहऱ्यांविषयी बोलणार आहोत ज्यांनी सिनेसृष्टी व राजकारण या दोन्ही क्षेत्रात आपला ठसा उमटवला. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. सध्या तामिळनाडूच्या राजकीय रंगमंचावर एक नवा तारा उदयाला आला आहे आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून तमिळ चित्रपटसृष्टीचा सुपरस्टार Thalapathy Vijay आहे, ज्याने आपल्या दमदार अभिनयाने लाखो चाहत्यांच्या हृदयात स्थान मिळवलं. तोच विजय आता राजकारणाच्या खडतर मैदानात उतरला आहे. दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी चेन्नईच्या गजबजलेल्या वातावरणात Thalapathy Vijayने एका ऐतिहासिक घोषणेसह राजकीय विश्वात पाऊल ठेवलं. त्याने आपल्या पक्षाचं नाव जाहीर केलं, तमिळगा वेट्री कळगम टी व्ही के, अर्थात तमिळनाडूच्या विजयाचा झंझावात. हा क्षण एखाद्या सिनेमाच्या क्लायमॅक्स सारखा होता, जिथे नायक सर्वांना थक्क करणारा निर्णय घेतो. विजयने स्पष्ट केलं की त्याचा हा प्रवास दोन हजार सव्वीसच्या तमिळनाडू विधानसभा निवडणुकीसाठी आहे आणि तो कोणत्याही मोठ्या पक्षाशी युती न करता स्वबळावरच लढणार आहे. विजयचा हा निर्णय रातोरात घेतलेला नव्हता. त्याच्या मनात जनतेच्या कल्याणाची आग ही आधीपासूनच धगधगत होती. तमिळनाडूच्या राजकारणात द्रविड मुनेत्र कळगम डी एम के आणि अण्णा द्रविड मुनेत्र कळगम म्हणजेच A I A D M K यांचे वर्चस्व असताना विजयने तीस टक्के मतदारांचा आधार मिळवण्याचे स्वप्न पाहिले.
त्याच्या चाहत्यांचा विशाल जनसमुदाय जो ग्रामीण भागापासून ते शहरापर्यंत पसरलेला आहे, हे त्याचे खरे पाठबळ आहे. त्याने आपल्या पहिल्या राजकीय भाषणात सांगितले की मी फक्त विजय नाही, मी तमिळ जनतेचा आवाज आहे. कट टू बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मदुराईच्या भव्य अधिवेशनात विजयने आपली राजकीय भूमिका स्पष्ट केली. आमचा शत्रू आहे भाजप आणि राजकीय प्रतिस्पर्धी डी एम के, असे म्हणत त्यांनी युतीचा कोणताही पर्याय नाकारला. त्याच्या या धाडसी भूमिकेने तमिळनाडूच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. त्याने आपल्या भाषणात जनतेच्या मूलभूत गरजांवर लक्ष केंद्रित केले, जसे की महिला सुरक्षा, शेतकरी, मजूर आणि सामान्य माणसांच्या हक्कांसाठी लढण्याचे त्याने आश्वासन दिले. त्याने म्हटले की सिंह एकटाच शिकार करतो, पण तो सडलेले मांस कधीच खात नाही. हा संदेश होता त्याच्या स्वच्छ आणि स्वतंत्र राजकारणाचा. भारतीय सिनेसृष्टी आणि राजकारण यांचं नातं फार जुनं आहे. खास करून दाक्षिणात्य सिनेमातून राजकारणात गेलेल्या कलाकारांनी इतिहासच घडवलाय. तमिळ, तेलुगू, कन्नड सिनेमासृष्टीतून अनेक सुपरस्टार्सनी राजकारणात पाऊल ठेवलं आणि काहींनी तर जनतेच्या मनावर अशी काही जादू केली की ते थेट मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले. आज आपण बोलणार आहोत तमिळ सिनेमासृष्टीतील अशाच काही दिग्गजांबद्दल, ज्यांनी सिनेमाच्या पडद्यापासून ते राजकारणाच्या रंगमंचापर्यंत स्वतःचा ठसा उमटवला. त्यांची चित्रपट कारकीर्द, त्याचा राजकीय फायदा आणि त्यांनी मिळवलेले उच्च स्थान. सुरुवात करूया तमिळ सिनेसृष्टीचे सुपरस्टार आणि तमिळनाडूचे माजी मुख्यमंत्री एम जी रामचंद्रन म्हणजेच एम जी आर यांच्यापासून. एम जी आर हे तमिळ सिनेमाचे पहिले सुपरस्टार होते, ज्यांनी सिनेमाच्या लोकप्रियतेचा वापर करून राजकारणात इतिहास रचला. एम जी आर यांचा जन्म एकोणीसशे सतरा साली श्रीलंकेत झाला. त्यांनी एकोणीसशे छत्तीस मध्ये सती लीलावती या चित्रपटातून पदार्पण केले, परंतु त्यांना खरी प्रसिद्धी मिळाली एकोणीसशे पन्नासच्या दशकात. त्यांचे चित्रपट जसे की मलईकलन, नदियोडी मन्नन आणि येंग वेट्टी पिल्लई यांनी त्यांना गरिबांचा मसीहा बनवलं. एम जी आर यांच्या चित्रपटांमध्ये ते नेहमीच गरीब, शेतकरी आणि सामान्य माणसांसाठी लढणारा एक नायक असं दाखवलंय. त्यांच्या डायलॉग्स, गाणी आणि हिरोईक व्यक्तिमत्व यांनी तमिळ प्रेक्षकांच्या मनात घर केलं. त्यांनी एकशे तीसहून अधिक चित्रपटांमध्ये काम केलं आणि त्यांचा प्रत्येक चित्रपट हा सामाजिक संदेश देणारा होता. एम जी आर यांनी त्यांच्या चित्रपटांमधील या जननायक या इमेजचा राजकारणात उपयोग करून घेतला. एकोणीसशे त्रेपन्न मध्ये ते द्रविड मुनेत्र कझगम म्हणजेच डी एम के या पक्षात सामील झाले. डी एम केच्या प्रचारासाठी त्यांनी चित्रपटांचा आणि त्यांच्या स्टारडमचा भरपूर वापर केला. त्यांच्या चित्रपटांमधील गाणी जसे की नान अनायट्टल अर्थात मी जर सत्तेत आलो तर हे गाणं राजकीय संदेश देणारं होतं. एकोणीसशे बहात्तर मध्ये डी एम के मधून बाहेर पडून त्यांनी स्वतःचा अखिल भारतीय अण्णा द्रविड मुनेत्र कझगम म्हणजेच A I A D M K स्थापन केला. त्यांच्या सिनेमातील लोकप्रियता आणि जनसंपर्क यांमुळे त्यांना प्रचंड पाठिंबा मिळाला. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये MGR तमिळनाडूचे मुख्यमंत्री बनले आणि तब्बल दहा वर्षे म्हणजेच एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये त्यांचं निधन होईपर्यंत ते सत्तेत राहिले. त्यांनी गरिबांसाठी अनेक कल्याणकारी योजना आणल्या, जसे की मिड डे मील स्कीम, ज्यामुळे शाळकरी मुलांना मोफत जेवण मिळालं. त्यांचा साधा स्वभाव आणि लोककल्याणकारी धोरणांमुळे ते तमिळनाडूच्या जनतेचे पुरटची थलैवर अर्थात क्रांतिकारी नेता बनले. MGR यांचं राजकीय यश हे त्यांच्या सिनेमातील इमेज आणि जनतेशी असलेल्या थेट संपर्कावर आधारित होतं. MGR हे खरंच तमिळ सिनेसृष्टी आणि राजकारण यांचं एक उत्तम उदाहरण आहे. त्यांनी सिद्ध केलं की सिनेमाचा प्रभाव किती शक्तिशाली असू शकतो. पुढे जाऊन बोलूया MGR यांच्या शिष्या Jayalalitha यांच्याबद्दल. Jayalalitha, ज्यांना तमिळनाडूत अम्मा म्हणून ओळखलं जातं, त्या तमिळ सिनेसृष्टीतील आणखीन एक दिग्गज व्यक्तिमत्व होत्या. त्यांनी सिनेमातून राजकारणात प्रवेश केला आणि तमिळनाडूच्या राजकारणावर आपला ठसा उमटवला. Jayalalitha यांचा जन्म एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली कर्नाटकात झाला. त्यांनी एकोणीसशे एकसष्ट मध्ये एका इंग्रजी चित्रपटातून बालकलाकार म्हणून पदार्पण केलं, परंतु त्यांची खरी ओळख निर्माण झाली तमिळ, तेलुगू आणि कन्नड चित्रपटांमधून. एकोणीसशे साठच्या दशकात त्या MGR यांच्यासोबत अनेक चित्रपटांमध्ये दिसल्या, जसे की आयराथिल ओरुवन आणि अदिमाई पेन. त्यांनी एकशे चाळीसहून अधिक चित्रपटांमध्ये काम केलं आणि त्यांचं सौंदर्य, अभिनय व नृत्य यांमुळे त्या तमिळ सिनेमाच्या सुपरस्टार बनल्या. त्यांच्या चित्रपटांमधील ग्लॅमरस आणि सशक्त स्त्री या व्यक्तिरेखांनी प्रेक्षकांना भुरळ घातली. Jayalalitha यांनी एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये MGR यांच्या A I A D M K या पक्षात प्रवेश केला. MGR यांच्या सोबतच्या चित्रपटांमुळे त्यांना आधीच प्रचंड लोकप्रियता मिळाली होती. त्यांनी या लोकप्रियतेचा आणि MGR यांच्या राजकीय वारशाचा उपयोग केला. MGR यांच्या निधनानंतर एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये त्या ए I A D M केच्या नेत्या बनल्या. त्यांनी पक्षाच्या प्रचारासाठी त्यांच्या सिनेमातील इमेजचा वापर केला, ज्यामुळे त्या सामान्य जनतेत अम्मा म्हणून लोकप्रिय झाल्या.
त्यांच्या भाषणांमध्ये आणि सभांमध्ये त्यांनी आपल्या अभिनयातील करिश्मा आणि आत्मविश्वासाचा वापर केला. Jayalalitha एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये प्रथम तमिळनाडूच्या मुख्यमंत्री बनल्या आणि त्यानंतर सहा वेळा त्या मुख्यमंत्रीपदी निवडून आल्या. त्यांनी अम्मा कॅन्टीन, अम्मा मेडिकल आणि इतर कल्याणकारी योजना आणल्या, ज्यामुळे गरिबांना मोठा आधार मिळाला. त्यांचं व्यक्तिमत्व, कठोर प्रशासकीय धोरण आणि जनतेशी थेट संपर्क यामुळे त्या तमिळनाडूच्या राजकारणात एक शक्तिशाली व्यक्ती बनल्या. हे त्यांच्या सिनेमातील लोकप्रियता, MGR यांचा वारसा आणि स्वतःच्या नेतृत्व शैलीचा परिणाम होता. Jayalalitha यांनी सिद्ध केलं की सिनेमातील सौंदर्य आणि बुद्धिमत्ता राजकारणातही तितकीच प्रभावी ठरू शकते. यानंतर आपण बोलणार आहोत एन टी रामाराव यांच्याविषयी. एन टी रामाराव म्हणजेच एन टी आर हे तेलुगू सिनेसृष्टीचे विश्वविक्रमी नायक होते. त्यांनी तेलुगू सिनेमापासून राजकारणापर्यंतचा प्रवास यशस्वीपणे पूर्ण केला आणि आंध्र प्रदेशच्या राजकारणाला एक नवी दिशा मिळाली. एन टी आर यांचा जन्म एकोणीसशे तेवीस साली आंध्र प्रदेशात झाला. त्यांनी एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये मनदेशम या चित्रपटातून पदार्पण केलं. त्यांनी तीनशेहून अधिक चित्रपटांमध्ये काम केलं, ज्यामध्ये पथला भैरवी, माया बाजार आणि दाना वीरा शूरकर्णा यांसारखे ब्लॉकबस्टर चित्रपट आहेत. एन टी आर यांना विशेषतः पौराणिक आणि ऐतिहासिक चित्रपटांसाठी ओळखलं जातं. त्यांनी कृष्ण, राम आणि रावण यांसारख्या पौराणिक भूमिका साकारल्या, ज्यामुळे ते तेलुगू प्रेक्षकांचे देव माणूस बनले. त्यांचं अभिनय कौशल्य आणि मोठ्या पडद्यावरील करिश्मा यामुळे त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळाली. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये एन टी आर यांनी तेलुगू देसम पक्ष टी डी पी हा पक्ष स्थापन केला. त्यांनी आपल्या चित्रपटांमधील न्यायासाठी लढणारा नायक ही प्रतिमा राजकारणात वापरली. त्यांनी तेलुगू अस्मितेचा मुद्दा उचलला आणि काँग्रेस विरोधी लाट निर्माण केली. त्यांच्या सभांमध्ये त्यांचा सिनेमातील करिश्मा आणि भाषणशैली यामुळे लाखो लोक जमा होत. त्यांनी चैतन्य रथम नावाने रथयात्रा काढली, ज्यामुळे ते थेट जनतेशी जोडले गेले. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये अवघ्या नऊ महिन्यांच्या पक्ष स्थापनेनंतर एन टी आर हे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री बनले. त्यांनी तीन वेळा मुख्यमंत्रीपद भूषवलं. त्यांनी तेलुगू भाषा आणि संस्कृतीचा गौरव केला आणि गरिबांसाठी अनेक योजना आणल्या, जसे की दोन रुपये किलो तांदूळ योजना. त्यांचं राजकीय यश हे त्यांच्या सिनेमातील लोकप्रियता आणि तेलुगू जनतेच्या अस्मितेशी जोडलेल्या धोरणांमुळे मिळालं. एन टी आर यांनी सिद्ध केलं की सिनेमातील नायकत्व राजकारणातही तितकंच प्रभावी ठरू शकतं.
आता शेवटचं पण महत्त्वाचं उदाहरण विजयकांत, ज्यांना तमिळनाडूत कॅप्टन या नावाने ओळखलं जातं. हे तमिळ सिनेमासृष्टीतील आणखीन एक अभिनेते ज्यांनी राजकारणात यश मिळवलं. विजयकांत यांचा जन्म एकोणीसशे बावन्न साली झाला. त्यांनी एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये इनिक्कम इलमई या चित्रपटातून पदार्पण केलं. कॅप्टन प्रभाकरन या चित्रपटाने त्यांना कॅप्टन ही ओळख दिली. त्यांनी दीडशेहून अधिक चित्रपटांमध्ये काम केलं, ज्यामध्ये ॲक्शन आणि सामाजिक संदेश देणारे चित्रपट प्रामुख्याने होते. त्यांच्या चित्रपटांमधील साधा, प्रामाणिक आणि भ्रष्टाचार विरोधी नायकाची प्रतिमा प्रेक्षकांना प्रचंड आवडली होती. दोन हजार पाच मध्ये विजयकांत यांनी देसिया मुरेपोक्कू द्रविड कझगम म्हणजेच डी एम डी के हा पक्ष स्थापन केला. त्यांनी आपल्या चित्रपटांमधील भ्रष्टाचार विरोधी आणि जनसामान्यांचा नायक ही इमेज राजकारणात वापरली. त्यांच्या सभांमध्ये त्यांचा सिनेमातील करिश्मा आणि साधी भाषणशैली यामुळे तरुण आणि सामान्य जनता आकर्षित झाली. दोन हजार अकरा मध्ये डी एम डी के ने तमिळनाडू विधानसभेत एकोणतीस जागा जिंकल्या आणि विजयकांत विरोधी पक्षनेते बनले. त्यांचा पक्ष A I A D M K सोबत युतीत होता. जरी त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही तरी त्यांनी तमिळनाडूच्या राजकारणात एक वेगळी ओळख निर्माण केली. त्यांचं साधं व्यक्तिमत्व आणि भ्रष्टाचार विरोधी भूमिका यामुळे ते जनतेत लोकप्रिय राहिले. विजयकांत यांनी दाखवून दिलं की सिनेमातील ॲक्शन हिरो राजकारणातही प्रभावी ठरू शकतो. तमिळ सिनेसृष्टीतील दिग्गजांनी आपल्या चित्रपट कारकिर्दीचा वापर करून राजकारणात इतिहासच रचला. M G R, Jayalalitha, N T R आणि विजयकांत यांनी सिद्ध केलं की सिनेमाची जादू आणि जनतेचा विश्वास यांमुळे राजकारणातही यश मिळवता येतं. त्यांच्या चित्रपटांमधील नायकत्व, सामाजिक संदेश आणि लोकप्रियता यामुळे ते जनतेच्या हृदयात आणि राजकारणात अजरामर झाले. याशिवाय या यादीत कमल हसन यांचंही नाव घेता येईल. या सर्वच कलाकारांनी आपल्या सिनेसृष्टीतील लोकप्रियतेचा उपयोग स्वतःची राजकीय इच्छा पूर्ण करण्यासाठी केला. सोबतच राज्याची अस्मिता, भाषा, संस्कृती, राज्यातील जनता यांनाच प्राधान्य दिले. त्यांनी आपली लोकप्रियता उत्तरेतल्या भाजप किंवा काँग्रेसच्या दावणीला बांधली नाही हे विशेष. स्वतःचा पक्ष काढून त्यांनी जनसेवा केली, ज्याचा त्यांना व त्यांच्या चाहत्यांना प्रचंड लाभ झाला. तुम्हाला यापैकी कोणत्या नेत्याची गोष्ट सर्वात प्रेरणादायी वाटली आणि तुम्हाला आणखीन कोणत्या सिने कलाकाराबद्दल जाणून घ्यायचं आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.